Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर शहर पोलीस ठाणेजवळ चेंबरमध्ये अडकला मालवाहतूक ट्रक, अखेर क्रेनने काढण्यात आला बाहेर. खड्ड्यामुळे मृत्यू झाल्यास नुकसान भरपाई, सदोष कंत्राटदार अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार. पंढरपूर शहरातील ST बस स्थानक, शहर पोलीस कार्यालयासमोरील रस्त्यावर नगर परिषदेने रस्ता बनवताना मोठे ड्रेनेज गटार आहेत, त्यावर लोखंडी सळईचे रस्त्यावरच्या चेंबरला झाकण बनवले आहेत. परंतु मोठे चेंबर झाकण असल्यामुळे गेल्या 4 दिवसापूर्वी मालवाहतूक ट्रक डाळिंब घेऊन जात असताना त्यामध्ये अडकला आणि क्रेन आणून तो मालवाहतूक बाहेर काढला. परंतु हे एक दिवस मोटरसायकल, छोटी मोठी वाहनचालकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे. चेंबर खड्ड्यामुळे एखाद्याचा मृत्यू झाल्यास नुकसान भरपाई त्यांना जबाबदार कोण, कंत्राटदार का अधिकारी, त्यांच्यावरही कारवाई होणार. नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन या रस्त्यावरील असणाऱ्या चेंबरवरील झाकण जाड लोखंडी चॅनलमध्ये बनवून टाकले तर अडचण भासणार नाही अथवा मालवाहतूक जड वाहने गेली तरी पण छोट्या मोठ्या वाहनांना अथवा वाहन चालकास धोका होणार नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत असून लवकरात लवकर नगर परिषदेने याबाबत निर्णय घेण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.